सो आता आपण एक मस्तपैकी सीन शूट केला आहे आणि तो मला असं वाटतं क्लायमॅक्स ठरणार आहे. तर ह्या सीनबद्दल काय सांगशील?
क्लायमॅक्स तर मी सांगू शकत नाही क्लायमॅक्स असेल, कारण अजून खूप पुढे जायचं आहे, खूप टप्पे, खूप पॉईंट्स आहेत आणि खूप असे इतिहास बनवायचा आहे. सो हा एक टप्पा असा आला आहे आयुष्यात जेव्हा अर्जुन ने पूर्णाजीला प्रॉमिस केलं आहे, वचन दिलं आहे की तो तन्वीशीच लग्न करणार आहे. आणि आता तो अर्जुन खूप सॅड आहे कारण पूर्णाजीची तब्येत खूप जास्त महत्त्वाची आहे आणि तन्वी जी प्रिया आहे ती काय थांबत नाही किडे करायला. सो त्याने कुठून तरी शोधून आम्ही जे आधी डिवोर्स पेपर ठेवले होते साईन करून ते शोधून काढले आणि ते समोर आणले तिने. आणि अर्जुनची धाकधूक सुरू आहे की आता डिवोर्स होणार म्हणजे सायली आणि अर्जुन दोन्ही वेगळे होतील. Fingers crossed, hope so. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद जो आजपर्यंत आहे अर्जुन सायलीसोबत तसंच कायम राहणार आहे मला माहिती आहे. आणि तुमचाच आशीर्वाद असेल की अर्जुन सायली परत एकत्र येतील आणि हे नक्की होणार.
आणि आता नुकताच एक म्हणजे तुझा सीन जो झालाय, तुला दुखापत झाली आहे तो सीन, आणि तेव्हाच तिच्या म्हणजे सायली प्रेम व्यक्त करते.
हां,
सो त्या सीनमध्ये काय काय गंमत घडली ऑफ कॅमेरा जे आम्ही पाहिलं नाही स्क्रीनवर, ते काय शेअर करशील?
बऱ्याच गमती जमती घडल्या त्यामध्ये. आम्ही शूट करतानाचे bts सुद्धा आम्ही काढले जे मी लवकरच अपलोड करेन. त्यामध्ये आम्ही जे बॉटल्स फोडतो डोक्यावर किंवा हातावर, एक शेवटचा जो टप्पा आहे जिथे एक माणूस येऊन बॉटल फोडतो डोक्यावरती. पहिल्यांदा आम्ही बॉटल फोडली तर ती व्यवस्थित फुटली, नो डाऊट. सेकंड टाईम ही शुगर बॉटल असते, साखरेची बाटली असते, पण तिचा खालचा बेस जो असतो ना तो खूप कडक असतो, साखरेसारखाच. आणि नेमकं त्याने जेव्हा ती बाटली फोडली त्याने बेसच डोक्यावरती फोडला जोरात आणि मला कमरेपर्यंत कळ गेली जोरात. मला जवळपास वाटलं की त्याने खरी बॉटलच फोडली माझ्या डोक्यात की काय. पण देवाची कृपा, तुमचा आशीर्वाद, मला काही झालं नाही. थोडा शोल्डरचा त्रास आहे तो आहे. आणि गमती जमती ना मला कपडे घाण हवे होते त्या शॉटमध्ये, कारण मला खूप मारलं आहे. सो प्रत्येक शॉटला अरे अमित कपडे घाण नाही आहेत रे, जा मातीत लोडून ये. मी बाहेर जायचो, मातीत लोडायचो, मग लहान मुलासारखं परत यायचो, अरे फार घाण नाही झाले, परत लोडून ये. मी अख्खा दिवस जवळपास लोडलोय मातीत आणि मातीमय झालो होतो मी. म्हणजे आपली माती आपली माणसं.
खरा मातीतला कलाकार.
अरे <laughs> सांगू शकता असं.
येस. आता सायली सुद्धा हिंमत करून बऱ्याच गोष्टी एक्सप्रेस करायला लागली आहे आणि मला असं वाटतं हे छान ठरणार आहे मालिका पुढे नेण्यासाठी. सो अपकमिंग एपिसोडसाठी काय आम्हाला अपील करशील?
मी तुम्हाला हेच अपील करेन की आजपर्यंत तुम्ही जे प्रेम आणि जी माया, जी आपुलकी दाखवली आहे tharla tar magसाठी आणि प्रत्येक कलाकारसाठी, तशीच माया तशीच आपुलकी तुम्ही दाखवत राहा. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. असं म्हणतो आपण की प्रेमात खूप ताकद असते आणि आमचंही प्रेम तुमच्यासाठी तेवढंच आहे, तेवढंच ताकदीचं आहे. आणि तुमच्याच प्रेमापोटी आणि तुमच्याच प्रेमामुळे सायलीला तीच ताकद मिळणार आहे. आणि सायली कशी येते आणि कशी अर्जुनला त्याने जो वचन दिलं आहे पूर्णाजीला त्यातून बाहेर काढते आणि परत अर्जुन सायली एकत्र होतात, ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. सो एकही एपिसोड पाहायला विसरू नका. तुमचा आवडता प्रोग्राम tharla tar mag सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या star pravahवर.